शेतकऱ्यांसाठी खुशखबर, जी आर आला, आता लवकरच होणार शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचा चौथा हप्ता जमा. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा जी आर पाहू शकता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथ्या हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजे हा जी आर कालच आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे खाली पाहू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी असा एकूण दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सव्वीस ते तीस तारखेपर्यंत कधीही शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचा चौथा हप्ता जमा करण्यात येणार आहे.